योजना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी राज्यातील सर्व माता बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारला पण आता लाडक्या बहिणींची एकजूट कळाली आहे, कारण की लाडक्या बहिणी काय करू शकतात हे आता सरकारला माहीत झालेलं आहे. लाडक्या बहिणींनी देखील सरकारला खूप मदत केली होती, ही मदत आता सरकारने विसरली नसून आता मोठे गिफ्ट या ठिकाणी जाहीर झाले असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता लाडक्या बहिणींचा विजय झालेला आहे. जुलैचा पहिला हप्ता म्हणजेच की पहिला टप्पा या ठिकाणी सुरू करण्यास मान्यता मिळाली व रक्षाबंधन भेट म्हणून देखील ऑगस्टचा देखील हप्ता या ठिकाणी आता वाटप केला जाणार आहे. कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज येणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी दोन ते तीन मॅसेज येणार आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिला मॅसेज कोणता येणार आहे तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचा पहिला मॅसेज येणार आहे. क्रेडिट your मनी अशा प्रकारचा पहिला मॅसेज येणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर दुसरा मॅसेज कोणता तर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा येणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचा तुम्हाला मॅसेज येणार आहे एक हजार पाचशे रुपयांचा आणि त्यानंतर तिसरा मॅसेज म्हणजे गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याचा. अशा प्रकारे आता दोन ते तीन मॅसेज तुम्हाला येणार आहेत. म्हणजेच की या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता अशा पद्धतीने तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारे अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सरकारला पण आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी एकजूट कळाली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता मोठं गिफ्ट हे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केलं जाणार आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता राज्य सरकारपर्यंत पोहोचली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता रकमेचे वाटप केले जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये अशा पद्धतीने थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळवायचे असतील तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासा देणारे अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचा विजय झाला आहे. आता जुलै महिन्याचा पहिला टप्पा हा सुरू केला जात आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता जिल्ह्यांची देखील नावे या ठिकाणी जाहीर केले आहेत. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या थेट बँक खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी मिळाली असून लाडक्या बहिणींपुढे सरकारला आता काहीच करता आलेलं नाही. आता लाडक्या बहिणींसाठी जो निर्णय घ्यायचा होता तो सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर रक्कम ही जमा केली जाणार आहे. कोणत्या क्षणी आठ जिल्ह्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत आणि हे पैसे जमा झाले की तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज देखील या ठिकाणी येणार आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या आठ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. आणि या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी आठ जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता सर्वात अगोदर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि जसा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल तसा लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. रक्षाबंधन ओवाळणी म्हणून चौदाव्या हप्त्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये वाटप केले जाणार आहेत आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, रक्षाबंधनची भेट कशी मिळवायची ते देखील आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आता आठ जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. तर आता यामध्ये पहिला जिल्हा जाहीर झाला आहे तो म्हणजेच की जालना आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्ही जालना जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की आता कोणत्या क्षणी जालना जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी सुरू केले जाणार आहेत आणि जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्हे असतील, म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर आता त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजेच की या ठिकाणी आपल्याला आता नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून असाल तर आता तुमच्या देखील बँक खात्यावरती लवकर रक्कम ही जमा केली जाणार आहे. सर्वात आधी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता, त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्यभरातील सर्वच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि हप्ता कसा मिळवायचा, कोणतं काम करावं लागणार आहे ते देखील आपण सविस्तर पुढे पाहणारच आहोत, काळजीपूर्वक पाहत चला. त्यानंतर आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी धुळे असेल. धुळे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आता धुळे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सर्वात आधी या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत आमच्या बँक खात्यावरती जमा होईल, ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात अगोदर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हा हप्ता वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात अगोदर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये शंभर टक्के रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण आता पाहूया.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षाही संपली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे ते आपण पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी जुलैच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी वर्ग अशा प्रकारची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जो वाटप करण्यामध्ये येणार होता त्या तेराव्या हप्त्याच्या वितरणासाठी या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यामध्ये आला असून हा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की तेराव्या हप्त्याची या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार ते आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कोणत्या क्षणी जमा होऊ शकतो, कारण की या हप्त्यासाठी निधी हा वर्ग करण्यामध्ये आला आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे, म्हणजेच की येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे वर्ग केले जाणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असून कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी अजून दहा ते पंधरा तासानंतर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा होईल अशा प्रकारची या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली असून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. म्हणजेच की आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. त्यानंतर आता अजून महत्त्वाची अपडेट म्हणजे आता रक्षाबंधनचा सण आहे. लक्षपूर्वक पाहत चला. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी लगेच तुम्हाला आता चौदावा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून आता तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या देखील या ठिकाणी चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता होता या तेराव्या हप्त्याची तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो कोणत्याही क्षणी आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाईल. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश समावेश असेल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असेल. अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाईल. म्हणजेच की आता तुम्हाला जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची या ठिकाणी कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची गरज नाही. येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाईल. आता त्यानंतरचा प्रश्न काय आहे तर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता सविस्तर पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भामध्ये जेवढे तुमच्या मनामध्ये प्रश्न होते त्यांचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले असतील. पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. कोणत्या क्षणी या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला आहे. त्यानंतर आता रक्षाबंधन ओवाळणी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि त्यानंतर रक्षाबंधनची भेट म्हणून देखील सरकार आता तुम्हाला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी देणार आहे. मात्र तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण जाणून घेऊयात. लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. सोप्या भाषेमध्ये मी सांगत आहे. आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहत चला, नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे रक्षाबंधन गिफ्ट म्हणून राज्य सरकार ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप करणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की राज्य सरकार जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लवकर का देत आहे, तर याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारला रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून चौदावा हप्ता लवकर दे देणे द्यायचा आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या ठिकाणी तेरावा हप्ता लवकर वाटप करत आहे आणि तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती येत्या काही तासामध्ये आता जमा केला जाणार आहे आणि तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच चौदावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे.
तर आता चौदावा हप्ता कधीपर्यंत मिळणार? तर समोर आलेल्या माहितीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे नऊ ऑगस्टपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की आता चौदावा हप्ता कधी मिळणार हे के हे देखील तुम्हाला या ठिकाणी आता समजले असेल. सोप्या भाषेमध्ये पुन्हा सांगत आहे, जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता लवकरच वाटप केला जाणार आहे आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता लवकरच वाटप होणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे नऊ ऑगस्टपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये नऊ ऑगस्टपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. अशा पद्धतीने तीन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोप्या भाषेमध्ये पुन्हा सांगत आहे, राज्य सरकारने जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असून येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे नऊ ऑगस्ट पूर्वी तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. अशा प्रकारे नऊ ऑगस्ट रो पर्यंत म्हणजेच की नऊ ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनापूर्वी तुमच्या बँक खात्यावरती जुलैचा तेरावा आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे पैसे हे वर्ग केले जातील. त्यानंतर आता असा प्रश्न आहे म्हणजेच की तेरावा आणि चौदावा हप्ता कधी मिळणार हे तर तुम्हाला आता माहीत झालेच असेल. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न होता की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता राज्य सरकार कोणत्या महिलांना देत आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, तुमचा वेळ वाया जाणार नाही, फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर म्हणजे आता तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याचा लाभ घेत आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे. तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला आता अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करायचा आहे, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. ई सेवा केंद्रावरती गेल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी निकषामध्ये बसलात तर तुम्हाला या ठिकाणी पात्र करण्यामधील म्हणजेच की वर्षाकाठी तुमच्या बँक खात्यावरती तीन हप्ते या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. प्रति हप्ता आठशे तीस रुपये म्हणजेच की तीन हप्त्यांचे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा मिळवू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता बऱ्याच लाडक्या बहिणी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी हप्ता मिळत नसल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता याचं कारण जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही. आता जर तुमचं देखील या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तेरावा आणि चौदावा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला तेरावा आणि चौदावा हप्ता मिळवायचा असेल तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे हे देखील तुम्हाला महत्त्वाचं काम करणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा एकदा सविस्तर माहिती थोडक्यामध्ये सांगत आहे, काळजीपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कोणत्या क्षणी जमा केला जाणार आहे? येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वर्ग केला जाणार आहे. पेपरची ताजी बातमी समोर आली आहे, पुन्हा एकदा वाचून सांगत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कोणत्या क्षणी जमा होऊ शकतो, कारण या हप्त्यासाठी निधी वर्ग झाला असल्याची पेपरची बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील लवकर वाटप होणार आहे, कारण की नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता वाटप केला जाणार आहे. आणि ज्या महिला नंतर अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील अशा महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.